राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाला लागून नगर परिषद हद्दीतील नवी होंडाच्या रस्त्याला करंजी, बिलमांजरे असे एकूण गुजरात महाराष्ट्र मिळून जवळजवळ पन्नास गावे जोडली गेली आहेत. महामार्ग पास करूनच नवापूर शहराकडे जाण्याचा एकमेव मार्ग असलेल्या रस्त्यावर गेल्या महिन्याभरात अपघाताचे प्रमाण वाढले असल्याने या रस्त्यावर अपघातात अनेक वाहन चालकांनी आपला जीव गमावला, तर कित्येकांना अपंगत्व आलंय. या महामार्गावरून जाण्या येण्यासाठी नागरिकांनी अंडरपास किंवा बोगद्याची मागणी महामार्गाचे काम सुरू झाले तेव्हापासून करण्यात येत आहे.
त्रेपन्न महाराष्ट्र शासनाच्या अंडरमध्ये काम चालू आहे. आम्ही वारंवार माननीय तहसीलदार साहेब, जिल्हाधिकारी, एवढंच नाही तर अठरा जूनला नितीन गडकरी साहेबांनी याचं निवेदन दिलेलं आहे, परंतु या बोगद्याचा काय निर्णय झालेला नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन जवळजवळ आता सहा लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि हा वारंवार जर असंच होत राहिलं तर इकडचे जे अठ्ठावन्न लोक अठ्ठावन्न सगळे ऐंशी पाड्या आहेत, अठ्ठावन्न ते ऐंशी पाड्या आहेत गुजरात महाराष्ट्र धरून, ह्या सर्वांचं सगळं लोक जे आहेत ते सगळे महाराष्ट्रात इकडे नवापूरकडे येतात आणि यांना सगळ्यांनाच जीवाचा धोका आहे. त्यानंतर या ठिकाणी ग्रेस हॉस्पिटल आहे, या ठिकाणी आश्रमशाळा आहे, या सर्वांची वाहतूक याच ठिकाणाहून आहे. हे जर हे जर बंद नाही झालं तर भविष्यामध्ये सर्व लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या याचा धोका आहे. म्हणून हा आम्ही आज नॅशनल हायवे त्रेपन्न बंद करतो आहे. शासनाला जाग आली पाहिजे की इथं उड्डाण पुलाचं काम झालं पाहिजे किंवा बोगद्याचं काम झालं पाहिजे, म्हणून हा इथं घोडाटोप चालू आहे. तर माझी एकच हात जोडून शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर निर्णय घ्या. माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होत आहे. आपण सर्वात जास्त या लोकांची एवढी सर्व तुम्ही जनशक्ती बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत आहे की या ठिकाणी आवश्यक आहे ते तुम्ही करा आणि या जनसुवि जनसुविधा म्हणून लोकांना या ठिकाणी सुविधा करून द्या आणि लवकरात लवकर बोगद्याची तयारी करून द्या. धन्यवाद.
राष्ट्रीय महामार्ग प्रशासन मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याने गेल्या आठवड्यात पुन्हा अपघात होऊन एकाच कुटुंबातील दोन बालकांसह पाच लोक गंभीर जखमी झाले. अखेर परिसरातील संतप्त नागरिकांनी आमदार शिरीष नाईक यांच्या नेतृत्वात आंदोलन केले व मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांनी घोषणा देत आज सकाळी दहा वाजता नवीन काम सुरू असलेला महामार्ग बंद पाडला. सविस्तर वृत्त असे की नवापूर शहरालगत राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नच्या चौपदरीकरणचे काम सुरू आहे. कामाची गुणवत्ता कमालीची ढासळली आहे, तर पर्यायी रस्त्याची दुरवस्था भयानक झाली आहे. बेडकीपासून ते नवरंग गेटपर्यंतच्या महामार्गाला लागून अनेक रहिवासी वस्ती व कॉलनी असल्याने महामार्ग चुकीच्या नियोजनामुळे प्रभावित झाले असून महामार्ग प्राधिकरण विभाग आणि त्यांच्या ठेकेदार यांच्या चुकीच्या निर्णयामुळे अनेक ठिकाणी पाहिजे तेथे अंडरपास किंवा बोगद्याची गरज असताना व्यवस्था केलेली नाही. त्याच ठिकाणी रोज अपघात होत आहेत. अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे.
अनेक वेळा मागणी करून काम होत नाही आणि रस्ता काम अपूर्ण असताना आपल्या माय पॉवरमध्ये ठेकेदाराने सदर रस्त्यावर वाहतूक सुरू करून दिल्याने रोज अपघाताचे वाढते प्रमाण बघून संतप्त नागरिकांनी आमदार शिरीष नाईक यांच्या नेतृत्वात आंदोलन करत जेसीबी मशीनद्वारे मातीचा भराव टाकून अखेर रस्ता बंद केला. Bureau report, Navapur live news, Navapur.
थेट अमरावतीपर्यंत जो नॅशनल हायवे बनून राहिलेला आहे, ह्या नॅशनल हायवेवरती नवापूर शहरामध्ये लोयहोंडा करंजी आवारा ते ब बौरे बारी रस्ता ह्या रस्त्यादरम्यान
चालेल.
जो नॅशनल हायवे आहे,
ए वाईट आवाज कमी कर जा.
ह्या नॅशनल हायवेवरती दररोज अपघात होत असतात. आतापर्यंत म्हणजे ह्या गेल्या आठ पाच सहा महिन्यामध्ये आतापर्यंत सात ॲक्सिडेंट झालेले आहे आणि परवा रविवारी सुद्धा एक मोठा अपघात झाला. त्या अपघातामध्ये चार लोक म्हणजे
एकाच करू एकाच.
एकाच कुटुंबातले, जे सगळ्यांना आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कोणाचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले आणि त्याच्यामध्ये एका जणाचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. असे सतत ॲक्सिडेंट आम्ही नेहमी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी, त्यांच्या ठेकेदारांशी नेहमी कॉल करत असतो, परंतु काही त्यांचं उत्तर येत नाही. म्हणून आज स्वतः आम्ही पूर्ण पश्चिम भागातील नागरिक, नवापूर शहरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून हा रस्ता बंद करत आहोत. कारण जोपर्यंत इथं ह्या रस्त्यावरती उड्डाणपूल किंवा बोगदा होत नाही तोपर्यंत असे सतत ॲक्सिडेंट चालू राहतील. परत एकदा मी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी आज फोनवरती बोलणार आहे, परंतु सतत त्यांनी जर आमचं कारण नाही आणलं ऐकलं तर निश्चितच एक मोठं आंदोलन करू, नाहीतर हा रस्ता आम्ही होऊ देणार नाही. या ठिकाणी एवढंच.